श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी घरच्या साहित्यापासून खूप कमी वेळात होणारे असे स्नॅक्स. चला तर सुरू करूयात रेसिपीला. इथे मी घेतलेले आहे एक वाटी रवा, मीठ, जिरे, लाल तिखट आणि कोथिंबीर आणि दोन बटाटे घेतलेले आहेत मी, ते उकडायला ठेवलेले आहेत. सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये तेल टाकून जिरा टाकून घेणार आहोत. आता आपण पाणी टाकून घेऊयात. दोन वाटी पाणी टाकलेलं आहे मी. एक वाटी रवा असेल तर डबल पाणी घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकूयात आणि पाण्याला उकळी आली की आपण रवा टाकून घेणार आहोत पाण्यामध्ये. रवा टाकून घेतलेला आहे आपण. आता हे आपण तीन चार मिनटं शिजवून घेणार आहोत अशा प्रकारे. आता हे एकदम गार होण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत थोडा वेळ असंच. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, यामध्ये गाठी व्हायला नकोत. आता बटाटे पण शिजलेले आहेत. बटाटे पण मी किसणीने किसून घेते सालटे काढून. इथे मी बटाटे किसून घेतलेले आहेत. आता आपण हे आता आपण हे जे रवा शिजवून घेतलेला आहे ते मिश्रण बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि लाल तिखट पावडर टाकणार आहोत आणि कोथिंबीर टाकून घेऊयात. खूप कमी साहित्य लागतं हा स्नॅक्स करण्यासाठी आपल्याला आणि खायला एकदम टेस्टी लागतो. हे सगळं साहित्य तर आपल्या घरी असतंच. पंधरा मिनिटात हा स्नॅक्स होऊन जातो. हे बघा, असं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि असं व्यवस्थित हाताने त्याला असा लांब आकाराचा गोल करून घ्यायचा आहे.
किंवा आपण आपल्याला हवा तो आकार देऊन त्याचे असे हवी ती डिझाईन देऊ शकतो. आता मी हे अशा प्रकारे बनवून कट करून घेणार आहे नाईफने. साईज तुम्ही हवी तेवढी लहान मोठी ठेवू शकता. हाताने थोडंसं मी असं शेप देते, म्हणजे दिसायला पण व्यवस्थित छान दिसेल ते. अशा प्रकारे मी आता सगळे बनवून आणि कट करून घेते. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. मुलांच्या टिफिनसाठी स्नॅक्स म्हणून चांगला पर्याय आहे. अशा प्रकारे मी आता सगळे करून घेते. तेल गरम झालेलं आहे तेव्हा आपण हे तळून घेऊयात. आपल्याला हे मीडियम फ्लेमवर चांगले ब्राऊन होईपर्यंत सगळ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. एकदम क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला हे स्लो टू मीडियम फ्लेमवर छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही हे शॅलो फ्राय पण करू शकता, कारण रवा शिजायला जास्त वेळ लागत नाही, ऑलरेडी तो शिजलेलाच असतो आणि बटाटा पण आपण उकडून घेतलेला आहे, त्यामुळे शॅलो फ्राय केलं तरी चालेल. हे बघा, आपले आता स्नॅक्स हे तळून झालेले आहेत, छान असे क्रिस्पी आणि ब्राऊन झालेले आहेत ते. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशा प्रकारे मी बाकीचे पण स्नॅक्स फ्राय करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपले सगळे स्नॅक्स तयार आहेत खाण्यासाठी. दिसतायत ना खूप आकर्षक आणि खायला पण तेवढेच स्वादिष्ट.
चला तर मग या खायला. एक मी तुम्हाला असं तोडून दाखवते. एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत आणि जो रवा घेतलेला आहे मी तो थोडा जाडसर होता, त्याच्यामुळे ते एकदम दिसायला पण छान दिसत आहेत. बाहेरनं असं आपण खसखस लावली असं वाटत आहे, पण तो रवाच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.